Audio Jungle.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे New Aqua Care Sales and Service. आमच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे आर ओ रिटेल व होलसेल योग्य दरात विक्री व दुरुस्ती करून मिळेल. आमचा पत्ता: दुकान नंबर एकशे एकोणसाठ, ground floor, A wing, New Vijay Market, ज
आधार कार्ड जमा करेल.
मुख्यमंत्री माझी बहीण योजनेसाठी राज्यामध्ये महिलांची गर्दी, तोबा गर्दी दिसून येत आहे. अर्ज भरण्यासाठी सर्वच महिला ई सेवा केंद्रावरती अ, फार गर्दी करून येत आहेत. आपण आता उपस्थित आहोत पिंपराळा येथील आराध्या महा ई सेवा केंद्र येथे आणि आपल्यासोबत आराध्या ई महासेवा केंद्राचे संचालक आहेत शेखर पठाण. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना काय काय समस्या येत आहेत. त्याचबरोबर जे नागरिक आहेत, ज्या महिला वर्ग आहे, ज्या बहिणी आहेत, त्यांनाही काय काय प्रॉब्लेम्स आहेत आणि तुमच्या मार्फत चॅनलच्या माध्यमातून तुम्ही काय सांगू इच्छिता? सर नमस्कार. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जी आता ही योजना सुरू झालेली आहे, तर त्या संदर्भात तुम्हाला काय काय अडचणी समोर येत आहेत?
अचानक अनाउन्समेंट झाली लाडकी बहीण योजनेची,
जोरात बोला.
तर अचानकच गर्दी वाढून गेली अनाउन्समेंट झाल्यामुळे. तर यात जे झालं, जून, जुलै, ऑगस्ट हा शैक्षणिक पिरियड असतो. याच्यात जे दाखले असतात, शैक्षणिक दाखले, त्यांचं नुकसान झालं. म्हणजे त्यांना जे दाखले मिळायचे त्यांना सुद्धा लेट होऊन गेलं. सर्व डाऊन झालं पूर्ण महाराष्ट्रामध्ये. याच्यामुळे तुंबड गर्दी पूर्ण सेतू केंद्रामध्ये. हीच परिस्थिती आज महाराष्ट्राच्या की तिथं महिलांची खूप गर्दी आहे. त्याच्यामुळे दाखले फक्त जमा केले जात आहेत. दाखले जाण्या जाताना अडचण खूप येते सर्व्हरला. रात्रभर काम चालतंय तरी पण काम पूर्ण होत नाहीये आणि नागरिक घेण्यासाठी गर्दी करतायत. तरी आज सोमवार मंगळवार काम चाललं, मग आजचा बुधवार, आज गव्हर्नमेंटने डोमेसाईल कॅन्सल केलं, अ, उत्पन्नाला कॅन्सल केला. त्याच्यामुळे आज जरा परिस्थिती, गर्दी खूप कमी आहे त्याच्या मानाने.
पण तुम्हाला काय वाटतं की योजनेची जी घोषणा झालेली आहे ती घोषणा करण्याची वेळ ही चुकलेली आहे का कुठेतरी?
चुकलेली म्हणजे ही शैक्षणिक पिरियडमध्ये आल्यामुळे हे सर्व एकत्र मिक्स होऊन गेलं. त्याच्यामुळे ही गर्दी वाढली आणि दाखले देण्यात विलंबच होतोय सर्वांना.
आणि गर्दी वाढल्यामुळे तुमचा जो तांत्रिक लोड आहे, जो मशिनरीचा लोड आहे, त्यावर काही परिणाम होतोय का?
हो, खूप सर्व डाऊन झालेले आहेत ना. जिथं दोन मिनिटं दाखला टाकायला लागतो, आज पंधरा मिनिटं त्या दाखला टाकायला लागत आहे. त्याच्यामुळे वेळ तर होतोच आणि दाखले इतके नाही निघत ना, इतके टाकता येत नाही.
तर तुम्ही नागरिकांना आणि महिला भगिनींना काय विनंती करू इच्छिता चॅनलच्या माध्यमातून? तुम्ही काय सांगू इच्छिता, त्यांनी काय खबरदारी घ्यायला हवी आणि त्यांनी काय संयम ठेव ठेवायला हवा?
मी त्यांना सांगतो, डॉक्युमेंट लिस्ट खूप कमी झालेली आहे आणि दोन महिने शासनाने वाढून दिलेले आहे, तर गर्दी कुठेही करू नका, शांततेत काम करा. साईट अजून फॉर्म भरणे चालू नाही आहे. फॉर्म भरणे चालू होतील तेव्हा समजेल आपल्याला की त्याची लिंक अजून आलेली नाही आहे शासनाकडे, आमच्यापर्यंत तर आलेली नाही आहे अजून. त्याच्यामुळे गर्दी करू नका कोणी.
अत्यंत महत्त्वाचा विषय सरांनी सांगितलेला आहे की आतापर्यंत शासनाची फॉर्म भरण्याची जी लिंक आहे ती अजून उपलब्ध झालेली नाही, परंतु जे महिला आहे, जे नागरिक आहेत ते फॉर्म भरण्यासाठी गर्दी करत आहे, तर ती गर्दी करून कुठलाच फायदा नाही. सर्वांनी संयम ठेवून आणि नियमाचे पालन करून सगळ्यांनी फॉर्म भरायला हवेत. तसेच महिला वर्गांनी हे पण लक्षात घ्यायला हवे की जून आणि जुलैचा जो महिना असतो तो विद्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कागदपत्र जमा करण्याची वेळ असते आणि या योजनेमुळे ते जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स विद्यार्थ्यांना मिळण्यासाठी त्यांची गैरसोय होत आहे. तर सर्वांनी सामंजस्य ठेवून, महिलांनी समजदारी ठेवून जर व्यवस्थितपणे ही जी फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे याला सहकार्य केलं तर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही.
लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने चालू केलेली स्कीम अतिशय आनंदघन आहे, परंतु सांगायला थोडं नैराश्य वाटतं. मुलांचं शैक्षणिक पिरियड आता मुलांच्या एफ वाय बी असो किंवा एम टेक असो, बी टेक असो, शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस सुरू होत आहे आणि मुलांना उत्पन्नाचा दाखला लागतोय, ओबीसी सर्टिफिकेटसाठी लागत आहे, आरक्षणासाठी ते कागदपत्र उत्पन्नाचा दाखला लागतोय. परंतु मध्ये जी लाडकी बहीण योजना सुरू झाल्यामुळे ज्या मुलांच्या शैक्षणिक वर्षे त्यांना उत्पन्नाचा दाखला द्यायचा आहे तो लवकर मिळत नाही, मुलांची रया होत आहे. आ, एकीकडे आनंदाचं वातावरण आणि दुसरीकडे होरपळ होत असल्यामुळे मुलं नैराश्याच्या गर्तेत जात आहे आणि ते त्यांच्या राऊंड तिकडे सुरू होत आहे आणि राऊंडला ओबीसीचा जो उत्पन्नाचा दाखला आहे तो रहिवासी दाखला आहे तो तिथे लागत असल्या कारणानं तो पेंडिंग पडतोय. आणि लाडकी बहीण योजना सुरू झाल्यामुळे खूप अलोट गर्दी, जळगावचे रथ चौक असो, तलाठी कार्यालय पिंपराळा असो, मेहरून असो, अलोट गर्दी असल्यामुळे माता भगिनींची मुलांच्या शैक्षणिक शैक्षणिक वर्षाचं नुकसान होत आहे. या नुकसान भरपाईला नकळत कोण जबाबदार राहील हे सांगता येत नाही. मुलं सकाळी सात वाजेपासून रांगेत उभे आहेत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, परंतु उत्पन्नाचा दाखला मिळत नाही. मिळाला तर त्याच्यामध्ये क्युरी निघतात. आणि ही लाडकी बहीण योजना मध्येच सरकारने घोषणा केली, जी आर आला, तो एकीकडे आनंद झाला, पण मुलांचं जे शैक्षणिक नुकसान आहे ते खूप अतोनात प्रमाणावर होत आहे आणि त्या शैक्षणिक दाखला त्यांना तो उत्पन्नाचा मिळत नाही आणि इकडे लाईक लाडकी बहीण योजनेमुळे रांगेत त्यांना तात्काळ तासनतास उभं राहावं लागतंय. यामुळे मुलांच्या शैक्षणिक आयुष्यावर परिणाम होत आहे. मी प्रफुल्ल पाटील, जळगाव.
कॅमेरामॅन प्रकाश लिंगायत सोबत मी बंटी खरात, अदालत टाइम्स न्यूज, जळगाव.